Hello viewers, मी मनीषा आपल्यासाठी आज आहे ना कस्टमरांची खूप पहिले जी आपली चंद्रकोर पैठणी होती ना ती रिस्टॉक केलेली आहे आणि खूप आवडलेली आहे. कॉपर जरीमध्ये पैठणी घेऊन आलेली चंद्रकोर. प्राईस पण सगळ्यांना परवडणारी अशी प्राईस आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत वॉच करायचं आहे आणि शे व्हिडिओच्या शेवटी मी साडीची प्राईस पण सांगणार आहे. आणि अतिशय कॉपर जरीमध्ये सुंदर अशी चंद्रकोर पैठणी आलेली आहे. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहेत आणि फक्त आणि फक्त मोस्ट सुपर डुपर हिट चार कलर मागवले आहे. तर जर पहिला कलर आहे मैत्रिणींनो सुंदर असा माधुरी कलर, स्क्रीनशॉट क्लिअर घ्यायचा आहे बघा, सुंदर असा माधुरी कलर आहे. नंतर नेक्स्ट कलर आहे चिंतामणी ब्ल्यू कलर. बघा चिंतामणी ब्ल्यू कलर आहे. घातल्यावर हे कलर सगळ्यांना छान दिसतात आणि सगळ्यात सुपर चालणारे कलर आहे. याच्या व्यतिरिक्त तर सुपर हिट कलरच येत नाही मैत्रिणींनो. पैठणी म्हटली ना की हेच कॉन्सेप्ट चालू असणारे, वर्षानुवर्ष कलर शेड थोडे थोडे बदल होतात. तिसरा कलर आहे सुंदर असा बॉटल डार्क ग्रीन कलर, सुंदर असा बॉटल डार्क ग्रीन कलर. आणि चौथा कलर आहे सगळ्यांचा आवडता असा मस्त असा राणी कलर. काय कलर आहे बापरे, एकदम गोड कलर आहे राणी कलर, सगळ्यांना आवडणारा कलर राणी कलर. साडीची प्राईस पण सांगते मैत्रिणींनो, साडीची प्राईस बसणार आहे बाराशे नव्वद रुपये, one two nine zero all India free शिपिंगमध्ये साडी अगदी तुमच्या घरात मिळणार आहे. आणि मैत्रिणींनो आता ऐकून घ्या, जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांच्यासाठी सूचना आहे, तर आपल्या ज्या पण तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सर्कल असतील त्यामधून तुम्ही वीस वीस लोकांना आपल्या ही लिंक व्हिडिओची शेअर करायची आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे की आम्ही वीस लोकांना ही रील शेअर शेअर केलेली आहे, त्यामध्ये आपण लकी ड्रॉ काढणार आहे. आता आपला नेक्स्ट लकी ड्रॉ जो राहणार आहे पाडव्याचा, त्याची माहिती समजून घ्या की ती रील वीस लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला सांगायचे. त्यांनी सबस्क्राईब केलं तर की तुमचं लिस्टमध्ये नाव घेतले जाईल आणि त्यामध्ये तुमचा लकी ड्रॉ राहणार आणि त्यामध्ये तुम्हाला एक डिझायनर पार्टीवेअर साडी ही लकी ड्रॉमध्ये ज्या विजेत्याला लागेल त्याला गिफ्ट मिळणार आहे. ही तुम्ही रील जास्तीत जास्त व्हायरल करा, शेअरिंग करा, तुम्हाला जसं करता येईल तसं करा, असं एवढं माझं सांगणं. आणि जे कोणी आपल्या पेजला नवीन असेल, चॅनलला नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवनवीन कलेक्शन बघण्याचा आनंद घ्या. इन्स्टा पेजला रील असतात, रीलमध्ये नवीन कलेक्शन आलं की त्याची ॲडव्हर्टाईज होते, त्याच्यामध्ये टाईम लिमिट असल्यामुळे आपण जा सर्व माहिती नाही सांगू शकत. तर यूट्यूबला जायचं आहे, तेजल साडी कलेक्शन सर्च करायचं आहे, त्यावर तुम्हाला लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ सगळी काही माहिती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मग येतो प्रश्न की साडी कशी ऑर्डर करायची.
तर साडी कशी ऑर्डर करायची, एकदम सिम्पल प्रोसेस आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, कलेक्शन बघायचं, साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, आमच्या व्हॉट्सअपला डी एम करायचं आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा, आपल्या ॲड्रेसचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पाच ते सहा दिवसात तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये आपली साडी, आपली ऑर्डरची साडी, आपली आवडती साडी आपल्याला फ्री शिपिंगमध्ये घरी रिसीव्ह होणार. एकदम सोपी पद्धत आहे, सोपी मेथड आहे. अगदी जे शिकलेल्या लेडीज नाही त्यांना पण करता येईल अशी प्रोसेस आहे. त्याच्यामुळे जास्त काहीच नाही, फक्त सी ओ डी अवेलेबल नाही आहे याचं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आपलं ट्रस्टेड शॉप आहे, वीस वर्षापासूनचं शॉप आहे. आज तर शॉपला एवढ्या कस्टमरांनी यूट्यूबचा व्हिडिओ बघून एवढा प्रतिसाद दिला आणि एवढी तारीफ केली. खूप सुंदर असं कलेक्शन असतं. ज्यांना शॉपला व्हिजिट करणं शक्य असेल त्यांनी व्हिजिट करायची आहे, शक्य नसेल ऑनलाईन शॉपिंग करायची, घर बसल्या ऑनलाईन शॉपिंगचा आनंद घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी सुविधा केलेली मैत्रिणींनो. जर तुम्हाला तेजल साडीचे व्हिडिओ आवडत असतील, इंस्टा पेजचे व्हिडिओ आवडत असतील तर सगळ्यांनी पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून खूप सारे व्हिडिओ बघतात, असाच ह्याही व्हिडिओ हाही व्हिडिओ फुल वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.